पती पत्नीचं नातं हे विश्वासाचं, प्रेमाचं. पण जेव्हा यात मतभेदांची ठिणगी पेट घेते तेव्हा तिचा शेवट किती भयानक होऊ शकतो याचंच उदाहरण पुण्यात पाहायला मिळालं. ममता, अवघं 21 वर्षांचं आयुष्य. वाद वाढत गेले, संबंध कटू होत गेले आणि शेवटी ती आपल्या पतीचं घर सोडून पुण्यात मावशीकडे आली. तिला प्रेमाच्या वाईट आठवणी मागे टाकून नवीन सुरुवात करायची होती. पण प्रेमाने तिच्या पतीने जुन्या भांडणांचा शेवट शांततेत नाही तर रक्ताच्या थारोळ्यात केला. प्रेम जाधव सतत ममतावर नांदायला यावं म्हणून दबाव आणत होता आणि जेव्हा ममताने स्पष्टपणे नकार दिला तेव्हा रागात पेटून त्याने तिच्या गळ्यावर थेट चाकूने वार केले. गळा चिरला गेला, ममता रक्ताच्या थारोळ्यात खाली पडली आणि शेवटी तिचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच विमानतळ पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपी प्रेम जाधवला अटक केली आहे. एका तरुणीने तिच्या आयुष्याचा निर्णय घेतला, आयुष्यात स्वतःसाठी उभं राहण्याचा प्रयत्न केला, पण तिचा हा निर्धार तिच्या जीवावर बेतला. कधी कधी प्रेम या नावाखाली स्वार्थ लपतो. नात्यात जबरदस्ती आली की प्रेम उरत नाही, उरतो केवळ हिंसा आणि अहंकार. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि गुन्हेगारी विश्वातल्या अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी सिविक मिररला सबस्क्राईब करायला विसरू नका.